हाय, गुड मॉर्निंग, कसे आहेत? शुभ सकाळ. सकाळी सकाळी उठले, चहा बनवले, तोंड धुतले, अजून आंघोळ नाही बघा. आंघोळ करायचं म्हटलं ना तर ना एवढं सकाळी मला तर नाही होणार आंघोळ करायचं. मी 8-8:30 वाजता आंघोळ करणार आहे. का सांगू का, खूप थंडी आहे, इतकं थंडी आहे ना. तुमच्याकडं आहे का थंडी? म्हणजे नाही का तुम्ही कोणत्या गावात राहता, कुठं राहता सांगा प्लीज. कारण मी तर पुण्यात राहते, पुण्यात तर खूप थंडी आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगते मी, 4-5 दिवस झाले बरं का, अजिबात ऊन पडत नाही. आणि पडतंय ना एकदम कवळं ऊन पडते, कवळं. आणि ते कवळं ऊन पडलं ना असं वाटतं नाही का उन्हाळ्याची आठवण येते, असं कडक ऊन पडायला पाहिजे, जेणेकरून नाही का असं मस्त उन्हात थांबायचं आणि ऊन खायचं मस्तपैकी. पण तसं काय होतच नाही, नुसतंच स्वप्नाचं बघावं लागतं, ऊनच पडत नाही. आणि पडलं तरी नाही का 9, 10, 11च्या नंतर आहे ना एकदम कवळं कवळं ऊन पडतं. त्या उन्हात थांबलं आणि परत खाली आलं म्हणजे घरात नाही का काय करावं म्हणलं ना नको वाटते हो, लय थंडी आहे बापरे, एवढी थंडी आहे ना नको नको वाटते. आणि प्लीज तुमच्या इथं पण थंडी आहे का नाही सांगा मला कमेंटमध्ये, कारण कळेल मला. कारण ना गावाकडं तर मला असं वाटतं पुण्यापेक्षा पण गावाकडं खूप थंडी असेल. कारण सांगू का, तिकडं झाडं शेत वगैरे असतं ना, आणि इकडं कसं अजून बिल्डिंग हे ते सिटी म्हणले की घरं चिकटून चिकटून. आणि गावाकडं खेडेगावात कसं एक घर हिथं तर एक घर तिथं, म्हणजे नाही का तर डिफरन्स असतं ना. तर मला तर असं वाटतं की गावाकडं खूप थंडी असेल. तर प्लीज असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा मला. चला मग बाय बाय. चला तर चहा घेते मी. हे बघा मोबाईल पकडले ना, मस्त चहा. काय जास्तच ओतलं वाटतं. हे बघा. आणि हे आहे टॉप बिस्किट. चहा आणि टॉप बिस्किट खाणार आहे आता. तुम्ही पण या चहा आणि टॉप बिस्किट खायला. चला तर चहा बिस्किट खाते मी जरा. सकाळ सकाळ बघा. कोणाला?